स्कूलमधून तशीच आली dishuला घ्यायला. आता आम्ही घरी चाललो. तिची पण 2ला सुटली, माझी सुटली, त्याच्यानंतर मग मी डिरेक्टली इकडंच आले. आता घरी चाललो. आणि मस्त येताना आम्ही मस्त संत्री घेतली, है ना dishu? तुम्हाला दाखवते घरी मस्त संत्री भेटल्या, तर संत्री घेतली आताच. चला आता घरी जातो आणि बोलते. आलो. बापरे, एवढं ऊन होतं ना सकाळी, एवढं गार, अक्षरशः एवढं गार होतं वातावरण. आणि येताना इथं जबरदस्त ऊन लागतं. तर जस्ट आलो आम्ही. आता चेंज वगैरे करायला थोडंसं काम आहे, ती भांडे वगैरे घासायचे नंतर मग. dishu, tiffin नव्हती घेऊन गेली का तू? का इथंच खाऊन गेलेली?
हा, नाही, घेऊन गेली.
आणि ते इथं कसं आता काढलं? चला आता चेंज करते, मग भांडे वगैरे काही काम असेल ते करेन. तर असं वैताग आला आहे पण हे शाळेतून डिरेक्टली तिकडे जायचं आणि चालत जावं लागतं. ते dishuच्या स्कूलमध्ये चालत जावं लागतं, तिथून मध्ये खूप कंटाळा येतो. चला आता बोलते मी तुमच्यासोबत थोडा वेळ. मी जस्ट फ्रेश झाले आणि त्याच्या मला संत्री दिसल्या, तर मग थोडंसंच घेतल्या, कारण की आंबट आहे की नाही म्हटलं बघू. आणि मला संत्री ना खूप म्हणजे खूप आवडतं, एक नंबर संत्री आवडते.
तर आता मी इथं चहा ठेवते आणि मी भांडे वगैरे सर्व घासून घेतले, कारण की ऑलरेडी ना छोटे छोटे भांडे टिफिन्स असतात आणि सकाळचे थोडेसे भांडे, तरी मी बऱ्यापैकी भांडेसुद्धा सकाळच्या वेळेस घासते. आणि इतकं गार पाणी पडतं आहे ना अक्षरशः, बापरे. तर इतकं थंडी पण वाजते, पण स्वेटर वगैरे घातलं ना मग कामं करायला खूप हे होतं. तर स्वेटर घालून मला कामच करता येत नाही नुसतं, कारण की मला सारखं बेसिंगमध्ये हात थोड्या थोड्या वेळात मला हात धुवायची सवय पडली. थोडं हे धुवायला घे, ते हात धुवून घे, असं की जर किचनमध्ये असले तर चालूच असतं माझं. त्याच्यामुळं मग मी स्वेटर ना डिरेक्टली असं एकदम शांत, असं काहीच करायचं नाही तेव्हा मी स्वेटर घालते. आणि इथं मस्त मी अद्रकवाली चहा करणार आहे. तर खूप थंडी वाजते ना आणि अद्रकची चहा छान असते थंडीच्या दिवसामध्ये.
तर दिसून त्यांना बटर पाव, बटर जे मी काल लादी आणले होते 3, तर त्याच्यातली एक लादी उरलेली. तर म्हटलं ती या लादीचं काय करायचं, तर फेकून देण्यापेक्षा त्याचं म्हटलं आता खाऊनच टाकू. तर मग मी काय करणार आहे, आता चहा ठेवते अद्रकवाली आणि मस्त लादी काय करणार, बटर लावून मस्त गरम करणार आहे. तर दिशूला पण भूक लागलेली आहे, आद्विकला पण आणि बाबांना पण खायला देऊन देईल आणि मी पण बघेल एखादा खाऊन घेईल. तर छान लागतात ते. तर इथं किचन ओटा सर्व मी क्लीन करते मस्त आणि पटकन मग मी तुम्हाला दाखवतेच माझे पाव मी बटर लावून कसे आणि खूप टेस्टी लागतात. मी अमूलचं बटर आणलेलं आहे, तर ते खूप खूप भारी लागतात. जर आपण पाव ब्रेडला लावून जर चहासोबत कधी मुलांना नाश्ता देऊ शकतो. बायचान्स मी सहसा मैद्याचे पदार्थ टाळते, तेलकट पदार्थ टाळून देते. पण कधी कधी ना कधी कधी खायला काही हरकत नसते. तर मी खूप कमी प्रमाणात देते. मॅगी तर महिन्यातून एकदाच देते, एकदा, ती पण क्वचित, ती पण नसतेच शक्यतो. आता मॅगीसुद्धा मी बंद करून टाकलेली आहे. तर आता माझं किचन ओटा तर झाला आहे क्लीन. आता मी पटकन डब्यामध्ये आता पीठ भरून घेणार आहे. तर मी पीठ जे दळून आणलेलं होतं एक दिवसमध्ये गार होण्यासाठी तसंच ठेवलेलं आणि डब्यामध्ये ऑलरेडी आधीचं थोडंसं पीठ होतं. तर ते पीठ मग आधी म्हटलं घर पण झाडायचे, त्याच्या आधीच मी पीठ डब्यात भरून देते. आणि डब्या मी आधीचा माझा खूप मोठा डब्बा होता पिठाचा, पण मी आता काय केला, छोटा डब्बा पिठाचा केला आणि तो त्याच्यामध्ये मी तांदूळ भरून दिलेले मोठ्या डब्या. आणि बरेचसे डबे आता वरती जे खाली ना मला काय करायचं एखादे घालून ठेवून देणार, जसं लागेल तसेच मी डबे काढणार आहे. तर असं बघते मी आता ते एका दिवशी निवांत करेन. आता सध्या तर माझ्या कॅपॅसिटीच नाही आहे, कारण की शाळेतलेच कामं करता करता ना खूप थकून जातं माणूस. आणि आता सध्या मी निवांत आवरणार आहे थोड्या दिवसांनी. तर हे पीठ 5 किलो दळून आणलेलं आहे. तर मी जास्तीचं नाही दळत, जेवढं थोडं थोडं 15 दिवसात संपेल ना असंच पद्धतीने दळत असते. 5 किलो हे आणि 2 किलो बाजरीचं असतं. जास्तीचं मी पीठ नाही दळत जास्त. तर लवकर संपले ना तसंच हे करायचं. आणि तर एकदमच माझ्यावर पुन्हा पिठाचं उडलं आणि मला हे पिठाचं तर खूप हे होतं, पण आता हे काम ना खूप किचकट आहे. पण आता सर्व जिम्मेदारी अंगावर पडल्यानंतर ही सुद्धा कामं शिकली पाहिजे. शिकून गेले मी सर्व, नाही तर खरंच ह्या खरंच गोष्टींची काहीच मला सवय नव्हती. माझे पप्पा ऑलरेडी सर्व कामं करून घ्यायची सर्व, आणि आम्हाला खरंच कधी असं काही करावं लागलं नाही इतकं. आणि आता ह्या सर्व गोष्टी अंगावर पडल्या तर ठीक आहे, ते आपण प्रत्येक अनुभवातून काही ना काही शिकायला मिळतंच आपल्याला. तर पटकन मी आता हे पीठ भरते आणि बोलते तुमच्याशी.
तर मी dishuला पण भूक लागली, तर मी काय करते, हे पाव होते मग एक लादी, तर म्हटलं आता ते पडण्यापेक्षा तर मस्त बटर लावून आहे ना, मी बटर लावून मस्त त्याला भाजून घेते दोन्ही साईडनी आणि मस्त चहासोबत खायला खूप छान लागतं ते पण.
तुम्ही मुकाट्यांना घर सोडणार नाही हे माहिती होतं मला, म्हणूनच तुम्हाला बळजबरीने बाहेर काढलंय मी.
तर पटकन करून घेते आता मी.
अहो पण का का म्हणून घराबाहेर काढताय मला? का? कारण मी आज तुझं घर जप्त करतोय. अहो पण तुम्ही तर 2 दिवसाची मुदत दिली होती ना, तवर तर थांबा. मी माझं शेत परत घ्यायची सगळी व्यवस्था करतोय. त्याचा आता काही उपयोग नाही. माझं पंचांसोबत बोलणं झालंय. की मंदिर तुझ्याच शेतात बांधण्याचा निर्णय झालाय. तुझं शेत तुला परत मिळण्याची काहीही शक्यता नाही. त्यात एकतर तुला उत्पन्नाचं दुसरं साधन पण नाही. तू माझं कर्ज फेडूच शकत नाही याची मला खात्री झाली, म्हणून मी आजच तुझं घर जप्त करतोय. सावकार, सावकार, अहो असं करू नका. तुम्ही घर जप्त केलं तर आम्ही कुठं राहणार? आम्ही कुठं राहणार? ते तुमचं तुम्ही बघा, मला माझं कर्ज वसूल करण्याशी मतलब आहे. फेडल हो म्या, मी तुमचं समजा कर्ज फेडल. गेला आली तर मी स्वतःलाही करतो, पण तुमचं कर्ज फेडल म्या. फक्त माझं घर तेवढं सोडा हो.
काय झालं? काय झालं? हां, काय झालं? काय? तुला तू पण पाव खा, हा चहा पाव. ओके.
मम्मी, मी पास झाला.
हो. पास झाला? काय झाला?
मी फर्स्ट आला.
कशामध्ये? कशामध्ये फर्स्ट आला?
पेपरमध्ये.
खरंच?
हा.
कोण बोललं तुला?
मला.
काय बोलली?
फर्स्ट आला पेपर.
हो का? खरं? अरे वा, गुड बॉय, गुड बॉय मेरा बच्चा.
मला काय काय घेऊन दे.
काय काय घेऊन देऊ बाळा? काय घेऊन पाहिजे? तिथं बस जा स्टूलवर.
हे बघ,
अहो, अहो, ऐकता का?
या पावत्या
सकाळपासून चाललंय नामस्मरण.
काय
थोडी दुपारची दुपार
पैशाचं आहे का नाही?
हा,
न्याहारी तयार.
नाही ना.
खरं तर थांबावंसंच वाटत नाही.
बघ रे, फर्स्ट नंबर आला, अजून काय काय
शहर आणि तुमच्या कुटुंबासाठी आपण सगळे काम
फर्स्ट नंबर आला तू?
इतकं समाधान मिळतंय म्हणून सांग.
फर्स्ट नंबर आला.
केदाराला.
कशा काय विचारलं नाही का तू अजून? कशामध्ये फर्स्ट आहे टीचर मी म्हणून माझ्यासोबत सांगितलं मला.
पेपर मध्ये आलं फर्स्ट.
पेपरमध्ये फर्स्ट? खरं? अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन. तू एवढा अभ्यास केला होता? बापरे, काय काय अभ्यास केला आतापर्यंत तू? खूप सारा केला.
हा, ते आणि दोन दोन देते का?
हा हा
ते छोटे छोटे ते ते केलं मला छोटे छोटे ते दोन.
हा, खरं?
हा, मग सगळे पेपर.
अरे वा वा वा, वेल डन. काय
फक्त मी पेपर नाही जिंकला, मी पेपर नाही जिंकला.
मग कस काय फर्स्ट आला?
नाही, एक्झाम झाले खतम.
झाले का?
हा, उद्या दिवशी फक्त उद्या दिवशी एक्झाम संपले.
ओके.
मग मी एक्झाम मध्ये आता माहिती स्कूल ते एक्झाम नाही येणार आज, कधीच नाही. मम्मा, काय करू, मला काहीतरी खायचं.
तर कालचे कपडे मशीनचे लावलेले, आज नाही लावले, आता उद्या मशीनचे कपडे लावेन. तर ते कपडेसुद्धा मी काढून आणले आणि पटकन घड्या करून ठेवते. मग स्वयंपाकाची तयारी करावी लागेल मला. तर आज चालू आहे कढी आणि खिचडीच बनावी गरम गरम, कारण की थंडीचं वातावरण जेव्हा राहिलं ना, गरमागरम खिचडी कढी असं खूप छान वाटतं जेवण. तर मी तेच लाईट वेट जेवण तसं बनवणार आहे आता. तर आता ह्या कपड्यांच्या घड्या करून घेते पटकन आणि मग दिशूचं एक प्रोजेक्ट पण आहे, तिला मास्क बनवायचा आहे, तर ते बनवायचं आहे आम्हाला. तर बघू आता कोणतं मांस बनवायचं आहे, तिला हेल्प करेल आणि पूर्ण झालं की बनवून तुम्हाला पण दाखवेनच मी कोणतं बनवलं ते. तर आता हे पटकन घड्या करून घेते आणि मग मला स्वयंपाकाची तयारी करून ठेवते. बाबा गेले, एक ताक आणणारे, नाही तर दही सांगितले त्यांना, तर पटकन बनवून घेणार मग मी. तर जिथले तिथं त्यांचे ज्याचे त्याचे कपडे मला हे ठेवून दिलेले आवडतात, म्हणजे कसं दुसऱ्या दिवशी ज्याचे त्याचे कपडे हे त्यांना सापडतात. मग अशा प्रकारे मी कपडे ठेवत असते.
हे बघा, मला कळतंय, मला कळतंय हे सगळं सांगताना तुम्हाला खूप त्रास होईल की मला सगळे ऑफिस ऑफिसमध्ये.
बनवली मस्त आज व्हाईट, म्हटलं व्हाईट बनवते. तर पाहू शकता मस्त छान व्हाईट कढी. खूप दिवसातून, खूप दिवस झाले ना कढीच नव्हती केली. आणि मस्त इथं गरमागरम खिचडी, कढी खिचडीचा आज बेत केलाय मस्त. सोयाबीन पण टाकले त्याच्यामध्ये, झणझणीत मस्त कढी खिचडी. आणि मी काय केलं, हे उघडतं डबा, आणि जस्ट आता शेंगदाणे भाजून घेतले आणि शेंगदाण्याचं कूट करून ठेवलं आहे. म्हणजे कसं सकाळी भाज्यांना पटकन होऊन जातं. सकाळी गवारची भाजी आणि याची पातळ भाजी करणार आहे मी, आपलं मेथीची. तर असं आहे सकाळी आणि पटकन बनवून घेणार पटापट. तसं आताच रात्री तयारी करून ठेवली ना, पटकन होऊन जातं. स्किन केअर पण केलेलं आहे माझं, इथं पाहू शकता. असं करून घेते, कारण की माझी खूप ड्राय स्किन आहे, तर खूप लवकर हे होते, कोरडी पडते, म्हणून मला खूप काळजी घ्यावी लागते माझ्या स्किनची. आणि मी नेहमी थंडीमध्ये, तर थंडी असो, उन्हाळा असो, हिवाळा असो, नेहमी माझ्या स्किनची मला खूप काळजी, नाही तर ना ते खूप ड्राय इतकी हे होते ना, तर म्हणून मला नेहमी काळजी घ्यावी लागते. तर असं आहे आज जेवणाचा बेत. आणि आता आद्विकचा थोडा अभ्यास बघते, चला मग. आता मी आद्विकचा बॅगच घेतले, तर आता आद्विकचा अभ्यास करून घेईन. आणि स्वयंपाक झालेला आहे, तर थोड्या वेळाने आम्ही जेवायला बसू. आता 8 वाजले, तर थोड्या वेळात आता आद्विकचा आधी अभ्यास घेते आणि मग जेवायला बसू. तर चला मग आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.